नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दिवाळी झालेली आहे, सगळ्यांनी भरपूर फराळ खाल्ला असेल, गोडधोड भरपूर खाऊन झालेलं असेल, तर आता काहीतरी चमचमीत हे झालं पाहिजे ना. तर आज मी तुम्हाला मस्त झटपट होणारे असे बटर गार्लिक मशरूम दाखवत आहे, तेव्हा ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. त्याकरता इथे मी 200 ग्रॅम बटन मशरूम घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्या आहेत, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. इथे पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तेल आणि 2 टेबलस्पून बटर घातलेलं आहे. बटर विरघळल्यानंतर त्याच्यामध्ये हे 200 ग्रॅम मशरूम घातलेले आहेत आणि साधारण 3 ते 4 मिनटं हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मशरूम जसे आपण परतायला लागतो तसं तसं त्याच्यातलं पाणी हे आटायला लागतं आणि ते श्रिंक होतात. तर मशरूम आपले परतून झालेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची घातलेली आहे आणि हे सुद्धा 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा गुलाबी रंगाचा झाल्यावर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण घातलेली आहे आणि ती सुद्धा साधारण 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी 1 चमचा मिरपूड, चवीनुसार मीठ आणि थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि हे छान परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त गरमागरम झटपट होणारे असे हे गार्लिक मशरूम तयार झालेले आहेत. तेव्हा हे नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.